एका छोट्या गावात राहणाऱ्या एका गरीब पण दयाळू माणसाची ही गोष्ट आहे. त्याचे नाव सुरेश होते. सुरेशची पत्नी आजारी असल्यामुळे त्याला पैशांची खूप गरज होती, पण त्याच्याकडे काहीच नव्हते. एक दिवस त्याला शेतात काम करताना एक जुना मातीने माखलेला मग मिळाला. त्याने तो घरी आणला आणि स्वच्छ केला. तेव्हा त्याला कळले की तो सोन्याचा मग होता. तो सोन्याचा मग चमकू लागला. सुरेशने विचार केला, हा सोन्याचा मग विकून मी खूप पैसे मिळवू शकेन आणि माझ्या पत्नीचा उपचार करू शकेन. दुसऱ्या दिवशी तो सोन्याचा मग विकायला शहरात गेला, पण एका दुकानाच्या बाहेर त्याला एक गरीब माणूस दिसला. तो माणूस खूप तहानलेला होता आणि त्याच्याकडे पाणी विकत घेण्यासाठी पैसे नव्हते. सुरेशला याची दया आली. त्याने आपल्या जवळच्या पाण्याच्या बाटलीतून त्याला पाणी दिले. तो माणूस खूप आनंदी झाला आणि म्हणाला, "देव तुझे भले करो." त्यानंतर सुरेशने सोन्याचा मग एका व्यापाऱ्याला दाखवला. व्यापारी म्हणाला, "हा सोन्याचा मग तर खरा आहे, पण मी फक्त चांदीचा व्यापार करतो. तू दुसऱ्या दुकानात जा." सुरेश पुढे गेला, पण त्याला पुन्हा तोच तहानलेला माणूस दिसला. यावेळी सुरेशने त्याला आपल्या जवळची बिस्किटे दिली. माणूस पुन्हा एकदा खूप आनंदी झाला. त्यानंतर सुरेशला एक सोन्याचा व्यापारी दिसला. त्याने त्याला सोन्याचा मग दाखवला. व्यापारी म्हणाला, "हा सोन्याचा मग तर खूप मौल्यवान आहे, पण मी फक्त दुसऱ्या प्रकारचे सोन्याचे दागिने विकत घेतो." सुरेश निराश झाला आणि गावात परत आला. त्याने विचार केला, देव मला काहीतरी सांगू इच्छितो. त्याच रात्री सुरेशची पत्नी खूप आजारी झाली आणि ती मरण पावली. सुरेश खूप दुःखी झाला, पण त्याला आपल्या पत्नीच्या उपचारासाठी पैसे मिळवता आले नाहीत. पुढच्या दिवशी जेव्हा तो सोन्याच्या मगाकडे पाहू लागला, तेव्हा तो मग सोन्याचा राहिला नाही, तर तो एका सामान्य मातीच्या मगात बदलला. त्यानंतर सुरेशला समजले की तो सोन्याचा मग त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी नव्हता, तर तो त्याच्या स्वभावाची आणि कृतीची परीक्षा घेण्यासाठी होता. सुरेशने पुन्हा एकदा विचार केला की त्याला सोन्याच्या मगाने काय शिकवले. त्याने ठरवले की आतापासून तो फक्त गरिबांना मदत करेल.